केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर रक्षा खडसे प्रथमच रावेर लोकसभा मतदारसंघात दाखल झाल्या. मंत्रिपद मिळाल्याचा मान हा जिल्ह्यातील जनतेचा आहे असं मत रक्षा खडसे यांनी व्यक्त केलं. तर ऊन सावलीप्रमाणे आयुष्यात चांगलं वाईट असतं, त्यामुळे संघर्षाला सामोरं गेलं पाहिजे आणि माझ्या संघर्षात जनतेचा मोठा वाटा आहे, जनतेला मला साथ दिली, त्यामुळेच आज मंत्रिपदापर्यंत आपण पोहोचू शकलो असा विश्वास देखील रक्षा खडसे यांनी N D T V मराठीशी बोलताना व्यक्त केला आहे.
केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर खासदार रक्षा खडसे या प्रथमच रावेर लोकसभा मतदारसंघात आल्या असून जळगाव जिल्ह्यामध्ये खरं तर त्यांचं भव्य असं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत रक्षाताई खडसे आहेत. या यशामागे जे आहे नेमकं कोण कोण आहे? जसं आपण मागे जसं म्हटलं होतं की खरं तर एकनाथ खडसेंची आपल्याला नाथाभाऊंची मोठी साथ लाभलेली होती, नेत्यांची साथ लाभलेली होती.
बघा, ह्या यशामध्ये सर् सर्वात आधी आदरणीय मोदी साहेब असतील, अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, इथे प्रदेश अजून आपले विनोद तावडे साहेब असतील, सगळे केंद्रातले जेवढे ज्येष्ठ सगळे नेते आहेत त्यांनी सदैव मला मदत केलेलीच आहे. राज्यामध्ये आपण बघा की आदरणीय देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीश भाऊ असतील, यांचीसुद्धा नेहमी माझ्यासोबत त्यांचा म्हणजे आशीर्वाद मला राहिलेलाच आहे. जरी नाथाभाऊ त्यांचे जरी वाद जरी असले पण कधी ह्या लोकांनी माझ्यामध्ये दुजाभाव केला नाही, नेहमी सहकार्यच केलेला आहे. जिल्ह्यात आपण बघू शकतो की सगळ्या संघटना असतील, सगळ्या सगळी जनता असेल, आर एस एसचा परिवार असेल, महिला असतील, बजरंग दल असेल, आज आपण बघतो की माझ्या आजूबाजूला सगळे आमची ज्येष्ठ मंडळी उभी आहे. तसं प्रत्येक गावातले लोक ह्या माझ्या सगळ्या कार्यामध्ये माझ्यासोबत उभे राहिले. नक्कीच नाथाभाऊंनी सुद्धा वेळेवर तो निर्णय त्यांनी माझ्या बाजूने उभं राहायचा घेतला. त्यांचा जो काही राजकारणातला अनुभव राहिला तो माझ्या या निवडणुकीमध्ये कामी आला. त्यांचे आशीर्वाद राहिले, त्यांनीसुद्धा माझ्यासाठी काम केलं, याच्यात काही दुमत नाही. त्याचासुद्धा परिणाम, कारण की शेवटी आज त्यांचे एवढ्या लोकांशी संबंध आहे, त्याचासुद्धा मला फायदा झालेला आहे. तर असं वाटतं की असं कोणी नाही आहे. आज तुम्ही माझ्यासोबत काम करणारी माझी टीम, माझं कार्यालय, आज माझ्याकडे आठ नऊ मुलं काम करतात, त्यांचीसुद्धा मेहनत राहिलेली आहे. म्हणून असं एक पण आपण व्यक्ती सोडू शकत नाही की त्याने माझ्यासाठी काम केलेलं नाही आहे. ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये बऱ्याच समाजावर पण लोक घेऊन गेले की आमचा समाज यांना मतदान करणार नाही, पण मी खरोखर सगळ्या समाजाचे मी खूप मनापासून मी आभार मानते की ही निवडणूक लोकांनी समाजावर नाही घेऊन जाऊ दिली, लोकांनी योग्य दिशेनेच मतदान केलं, सगळ्यांनी माझ्या पाठीमागे उभं राहून म्हणजे एकदम भक्कमपणे माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि कुठेही मतदान इकडे तिकडे झालं नाही. आज अशा परिस्थितीमध्ये पावणे तीन लाखाचं लीड काढणं हे खूप मोठं चॅलेंज होतं, मलाही विश्वास नव्हता, पण जनतेने ते करून दाखवलं.
अखेरचा प्रश्न, आता जसं आपण म्हटलं की एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन नंतर वय जरी असलं तरी आपल्याला साथ मिळाली, आता आपल्याला पक्षाने एक वरिष्ठ पद दिलेलं आहे, काय वाटतं की आगामी काळात याचा परिणाम गिरीश महाजन असतील, एकनाथ खडसे एकत्र येतील?
बघा, माझे आधीपासून प्रयत्न राहिलेला आहे, राजकारण हे व्यक्तिगत न घेऊन जा जाता त्याला समाजासाठी आपल्याला जितकं जास्त ताकद लावून त्याच्यात काम करता येईल ते केलं पाहिजे. आणि आधीपासून मी प्रयत्न केला आहे की आदरणीय गिरीश भाऊ, नाथाभाऊ कसे एकत्र होतील. मी वयाने खूप छोटी आहे दोघांपेक्षा, पण तरीसुद्धा मी माझ्या परीने जेवढं काही शक्य होत होतं तेवढं करत गेली. आणि आता भविष्यामध्ये पण माझी हीच इच्छा राहणार आहे की दोघं नेत्यांनी जर एकत्र येऊन काम केलं तर नक्कीच या जिल्ह्याची ताकद अजून खूप वाढेल.
अ, Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.